खेड येथील सहजीवन शिक्षण संस्थेच्या ICS कला वाणिज्य व विज्ञान महाविद्यालयाच्या वार्षिक स्नेहसंमेलनानिमित्त कलाविष्कार सांस्कृतिक कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी ICS कॉलेजच्या विद्यार्थ्यांनी आपल्या कलाविष्कारांनी साऱ्यांचीच मनं जिंकून घेतली. तर वर्षभरात देशस्तरावर व राज्यस्तरावरती उत्तुंग यश मिळवलेल्या विद्यार्थ्यांचा गौरव देखील या कार्यक्रम प्रसंगी करण्यात आला. यावेळी आमदार yogesh kadam, सहजीवन शिक्षण संस्थेचे कार्याध्यक्ष मंगेशभाई बुटाला, संचालक प्रमोदभाई बुटाला, विलासभाई बुटाला, मितेशभाई बुटाला, अमोलभाई बुटाला, राजेश बुटाला, संकेत बुटाला, ICSच्या प्राचार्या डॉक्टर अनिता आवटी, सर्व प्राध्यापक वर्ग, कर्मचारी व विद्यार्थी यावेळी मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
आम्ही विद्यार्थ्यांसाठी यावर्षी 2023-24मध्ये सहजीवन शिक्षण संस्थेमध्ये खूपशा सुविधा निर्माण केल्यात आणि बदलत्या काळानुसार जे शैक्षणिक धोरण बदललं आहे त्याप्रमाणे विद्यार्थ्यांना त्या सोयी उपलब्ध करून दिल्यात. त्यामुळे विद्यार्थी येथे चांगल्या पद्धतीने शिक्षण घेत आहेत. आणि तसेच आजचा हा जो कला आविष्कार हा जो कार्यक्रम आहे याच्यासाठी सुद्धा त्यांना प्रोत्साहित केलं आहे. आणि ह्या कला आविष्कारमध्ये नुकतंच महाराष्ट्र राज्याने त्याची दखल घेऊन एड्स संबंधी जो पथनाट्य सादर केलं गेलं त्यालासुद्धा प्रथम पारितोषिक महाराष्ट्र राज्याचं मिळालं आणि तीसुद्धा ICS महाविद्यालयाचीच मुलं होती. तसंच नुकताच आत्ता 26 जानेवारीला कर्तव्य पथवर संचलन झालं, त्याच्यामध्ये ICS महाविद्यालयातीलच NSSचा मोहिते म्हणून सिद्धार्थ मोहिते ह्या विद्यार्थ्याची निवड झाली होती आणि त्याचं कर्तव्यपथावर आत्ता संचलन पार पडलं. अशा पद्धतीने आमच्या कॉलेजमधले विविध विद्यार्थी वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये खूप पुढे जात आहेत आणि ICS कॉलेजचं महाराष्ट्र राज्यामध्ये खूप चांगलं नावलौकिक होत आहे, याचा आम्हाला आनंद आहे.